ऐतिहासिक जन्मभूमीमध्ये आज या सरकारी दवाखाना कॉटेज हॉस्पिटलमध्ये माननीय माजी पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील या ठिकाणी येणार आहेत. आणि आजच्या कार्यक्रमाचं म्हणजे हा वस्तू संग्रहालयाचा कार्यक्रम या ठिकाणी एक मोठी वास्तू या ठिकाणी उभी राहत आहे. आणि ही वास्तू उभी करत असताना याच्यामध्ये आमचे जे काही जुन्नर नगरपालिकेचे नगरसेवक आहे, नगराध्यक्ष आहेत, जे माझे आजी माजी पदाधिकारी आहेत, त्यांचा सिंहाचा वाटा आहे. ते ठराव कार्य केल्यापासून तर ते बिल्डिंग बांधेपर्यंत सगळे आम्ही या ठिकाणी या या वास्तूसाठी मेहनत घेतलेली आहे. आणि येथे आल्यानंतर म्हणजे आत्ता आम्हाला अकरा वाजून अठरा मिनिटाला साडे अकराचा कार्यक्रम आहे. निमंत्रण पत्रिका माहीत नाही, कोणी छापलं माहीत नाही, कोणाच्या वतीने कार्यक्रम आहे माहीत नाही, कोण येणार हे माहीत नाही. म्हणजे अशा पद्धतीनं सगळा भोंगळ कारभार हा जुन्नर नगरपालिकेचा या ठिकाणी दिसून येतो. आपण मागं बघितलं तर माणसं नाही, खुर्च्या सगळ्या ओस पडलेल्या आहेत. आत्ता वाजलेले आहे सा बारा वाजून अठरा मिनटं, म्हणजे साडे अकराचा कार्यक्रम आहे. कोणी माणसं फडकत नाही, सगळ्या खुर्च्या रिकाम्या आहेत. आणि आम्हाला तर असं वाटतं की या ठिकाणी नगरसेवकांना आणि नगराध्यक्षांना एक प्रकारे अपमानास्पद वागणूक या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आमचं कुठं नाव नाही, गाव नाही, ठीक आहे नाव नसू द्या, परंतु बाहेरच्या प्रमुख पाहुण्यांना बोलवायचं आणि खुर्च्या रिकाम टेकड्या पडल्या सगळ्या, सगळा भोंगळ कारभार नगरपालिकेचा, हे ठीक नाही. अशा पद्धतीने जर नगरपालिका मनमानी कारभार करत असेल तर येणाऱ्या भविष्यामध्ये त्यांना त्याचा एक धडा शिकवल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
कुणाला?
नगरपालिका प्रशासनाला आणि जे काही नगरपालिकेचं कामकाज आज ठीक बघत आहे त्यांना.
नगरपालिकेने कार्यक्रम पत्रिका छापलेल्या आहेत, पण त्या पत्रिका कोणालाच पोचलेल्या नाही आहेत.
कार्यक्रम पत्रिका आता तुमच्याकडून मला समजतं कार्यक्रम पत्रिका छापलेल्या आहेत आणि आत्ता अकरा वाजून अठरा मिनिटांनी आमच्या नगरपालिका प्रशासनाच्या ग्रुपला हा मेसेज पडला आणि त्या तदनंतर नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी आम्हाला फोन केले, अधिकाऱ्यांनी फोन केला कार्यक्रमाला या. आम्ही घाईघाईने सगळं कामं बाजूला ठेवून या ठिकाणी आलो. आल्याच्या नंतर बघितलं तर एकदम विदारक परिस्थिती आहे. म्हणजे त्या खुर्च्याला बघून अक्षरशः म्हणजे एवढी मोठी माणसं बाहेरून येणार आणि शिवजन्मभूमीचं तुम्ही नाव खराब करता काय, असे बोगस आणि फ्लॉप कार्यक्रमचे नियोजन करून, कार्यक्रम अतिशय सुंदर, कार्यक्रमाचं प्लॅनिंग पण अतिशय म्हणजे कार्यक्रमाचं व्हिजन आमचं एकदम चांगलं, परंतु ज्या पद्धती पद्धतीने हा कार्यक्रम या ठिकाणी नगर नगरपालिका प्रशासनाने घेतलेला आहे तो अतिशय फेल्युअर झालेला आहे. माणसं बघा आता किती माणसं आहेत, जवळपास तीनशे खुर्च्या लागलेल्या आहे आणि दहा माणसं या ठिकाणी बसलेले आहेत. म्हणजे असं, आणि बारा वाजून अठरा मिनिटं झालेली आहेत.
स्थानिकांना कार्यक्रमाची माहितीच नाही आहे.
एकाला नाही, माझं घर इकडून शंभर मीटरवर माझं घर आहे. मला ज्यावेळेला ते सनई वाजऱ्या बासऱ्या वाजत होते ना आता, तर मला काहीतरी आवाज आला, म्हटलं बघू काय, आणि तेवढ्यात मी बघ बाहेर डोकावतो तर मला प्रशासनाचा फोन आला.
हां.
काल सकाळ पेपरला पण बातमी आहे याची, हे कार्यक्रमाची.
आणि नाही, सकाळ पेपर सगळेच वाचतात अशातला भाग नाही ना, आम्ही वाचला नाही, सकाळ पेपर मला येत नाही, मला माहीत नाही सकाळमध्ये काय आले. परंतु या ठिकाणी अतिशय म्हणजे चुकीच्या पद्धतीनं हा कार्यक्रम या ठिकाणी नगरपालिका प्रशासनानं नगरसेवकांना, नगराध्यक्षांना विश्वासात न घेता घेतलेला आहे. त्याच्यामुळे पहिल्यांदा ह्या सगळ्या कामकाजाच्या संदर्भात म्हणजे ह्या जे काम त्यांनी केलंय, काम काम त्या कामाच्या संदर्भात नाही म्हणत मी, त्यांनी जे ढिसाळ नियोजनाचा निषेध करतो मी.